तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होती दे देवदिपावली. तर आता आमच्या गावात विडे भरते संध्याकाळी. तर आता चाललो आहे तिकडे विडे भरायला. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला दाखवतो कोकणातील पारंपरिक विडे भरण्याची पद्धत. तर चला आता खाली जातो. अथर्व येतोय वरून, तर थांबतोय इथं रस्त्यावर आणि इकडे आराध्याने खेळतात आहे बॅडमिंटन. आजच जत्रेतून घेऊन आले, पण स्वरूपचं आहे, स्वरूपचं. तर मित्रांनो अथर्व आलाय, तर आता मी चाललो खाली इडे भराय. ब्लॉग कंटिन्यू करा. हां.
हम्म. नाव काय?
तर आम्ही आता मंदिरात आलोय. हे आमच्या गावातील भराडी देवी मंदिर. हे बघा. तर आता आम्ही सर्व पोरं चाललोय विडे भराय.
व्हिडिओ भरायला.
हे बघा सर्व पोरं आहेत आणि हा समोर सोमदा, तर आपण ब्लॉग बनवतोय.
युट्यूब आहे.
तर मित्रांनो गावकरी सगळे पाठवून इडे भरत आहे आणि आम्ही पुढे हे करायला आलोय पानं लावायला. कोकणातील इडे भरण्याची पद्धत. हे सर्व पोरं आहेत, पोरांसाठी काम दिलं हे.
आम्हाला सहाच्या ट्रेन जाऊया. हा बाराच्या ट्रेन.
आरामशीर.
हम्म
गोल गोल.
कुठच्या बसता ते बसता कुठच्या बाजूला पण?
काय म्हणूया?
बस तिकडं पूजा कुठं?
हा.
हा.
दोघा तिकडे तुपायला लावा, बाकी नाही लावा.
काय पण बोलायचं.
खोबरं मी लावतो ते.
नाही, खोबरं नाही.
आम्ही घेते आता आता ना.
आता नको सांगू. आता आमच्या अंगावर नाही.
हे उलटी लावा मी ना.
Content content.
तरी बरीच पानं दिली नाही, नाहीतर नव्वद पानं नव्वद पानं असं येतं इथं कोपऱ्यात.
तुम्ही काय जाता?
विडाचे विडाचे जाय पिढा बलित राजे, विडा जाय पिढा बलित राजे, विडा जाय पिढा बलित राजे, विडा घे जाय पिढा बलित राजे, विडा जाय पिढा बलित राजे.